तर मंडळी, तुमच्याकडे घर नाही आहे का? तुम्ही किरायाने राहता, आता तुम्ही घर घेण्याचा विचार करत आहात, तर तुमच्यासाठी केंद्र सरकारने आणि राज्य सरकारने सर्वसामान्य नागरिकांसाठी एक दिलासादायक बातमी आणली आहे. ती दिलासादायक बातमी कोणती आहे? जर तुम्ही किरायाने राहत असाल, आता तुम्ही घर घेण्याचा विचार करत असाल, किती लाखापर्यंत? तर 25 लाखापर्यंत. 25 लाखापर्यंत समजा तुम्ही घर घेण्याचा विचार करत असाल तर केंद्र आणि राज्य सरकारने तुमच्यासाठी एक दिलासादायक आनंदाची बातमी आणली आहे. तर ती आनंदाची बातमी कोणती आहे, कोणते नागरिक, याच्यामध्ये काही अटी आणि नियम आहेत, तर त्या कोणत्या अटी आणि नियम आहेत, कोणते नागरिक याच्यासाठी पात्र आहेत, किती उत्पन्न लागणार आहे, तर ही सगळी माहिती आपण आता जाणून घेणार आहोत. मंडळी, तुमच्या कामाचा व्हिडिओ आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर नमस्कार मंडळी, मी प्रवीण शंभरकर, तुम्ही पाहता Khedyatil Mulaga. भारत वेगाने विकसित होणाऱ्या देशांच्या यादीत अव्वल स्थान राखत आहे. आपल्या भारताची अर्थव्यवस्था जगातील चौथ्या क्रमांकावर पोहोचली असली तरी देशात अजूनही लाखो नागरिक बेघर आहेत. याच पार्श्वभूमीवर सर्वसामान्यांना स्वतःचं घर मिळावं म्हणून केंद्र व राज्य सरकारकडून अनेक योजना ज्या आहेत त्या राबविल्या जातात. त्यापैकी सर्वात महत्त्वाकांक्षी योजना म्हणजे प्रधानमंत्री आवास योजना. 2016 पासून सुरू असलेल्या या योजनेने आतापर्यंत करोडो लोकांना दिलासा दिला आहे. किफायतशीर घराची संधी उपलब्ध करून देत मध्यमवर्गीय, आर्थिकदृष्ट्या कमजोर आणि कमी उत्पन्न गटातील कुटुंबांना स्वतःचं घर मिळवणं या प्रधानमंत्री आवास योजनेमुळे शक्य होत आहे. या योजनेची वैशिष्ट्ये आणि नव्या तरतुदीमुळे घर घेण्याचे स्वप्न पाहणाऱ्या लाखो कुटुंबांना एक मोठी मदत मिळणार आहे. PM Awas Yojana shahri दोन भागांमध्ये विभागली असून ग्रामीण आणि शहरी अशी स्वतंत्र रचना आहे. सध्या चर्चेत असलेली योजना म्हणजे PM Awas Yojana shahri 2.0, ज्याला 2024मध्ये मंजुरी मिळालेली. या टप्प्यात पहिल्या घराच्या खरेदीवर खास व्याज अनुदानाची जे तरतूद आहे ते करण्यात आली आहे. या योजनेअंतर्गत 25 लाख रुपये किंवा त्यापेक्षा कमी किमतीच्या घरांवरच व्याज अनुदान जे आहे ते लागू राहणार आहे. घर नसलेल्या, वार्षिक उत्पन्न 9 लाख रुपयापेक्षा कमी असलेल्या आणि कमी उत्पन्न गटातील कुटुंबांना या योजनेचा सर्वाधिक जो फायदा आहे तो मिळतो. विशेष म्हणजे या योजनेत 8 लाखांपर्यंतच्या कर्जावर तब्बल 4% व्याज अनुदान जे आहे ते देण्यात येणार आहे. यामुळे कर्जदाराचा जो EMI आहे तो खूप मोठ्या प्रमाणात कमी होणार आहे. घर खरेदीची जे प्रक्रिया आहे ते अधिक सुलभ आणि परवडणारी बनवण्याचा उद्देश या सुधारित योजनेमागे आहे. PM Awas Yojana shahri 2.0 अंतर्गत लाभार्थ्यांना जे व्याज अनुदान दिलं जातं ते जास्तीत जास्त 1.80 लाख इतकं मिळू शकतं. ही अनुदान रक्कम एकाच वेळी न देता एकूण 5 हप्त्यांमध्ये लाभार्थ्याच्या बँक खात्यामध्ये जमा केली जाते. कर्जाचा कालावधी 12 वर्षापर्यंत असलेल्या कर्जावर हे जे अनुदान आहे ते उपलब्ध होणार आहे. कर्जाची रक्कम अधिक असली तरी जे अनुदानाची जे मर्यादा आहे ते 8 लाखापर्यंतच्या कर्जावरच लागू आहे. त्यामुळे घर खरेदी करताना मिळणाऱ्या लाभाची नेमकी गणिते आधीच कळणे ग्राहकांसाठी फायदेशीर ठरणार आहे. सरकारने या योजनेअंतर्गत 2.30 लाख कोटी रुपये इतकी प्रचंड तरतूद केली असून पुढील 5 वर्षात 1 कोटीहून अधिक लाभार्थ्यांना या योजनेचा फायदा दिला जाणार आहे. त्यामुळे येत्या काही वर्षात शहरी भागामध्ये घरकुलांची संख्या जी आहे ते वाढण्याची शक्यता वाढली आहे. दरम्यान घर नसलेल्या कुटुंबासाठी ही जी योजना आहे एक मोठा दिलासा ठरणार आहे. वाढत्या घरांच्या किमती आणि महागाईच्या काळात सरकारकडून दिले जाणारे व्याज अनुदान सर्वसामान्यांसाठी आर्थिकदृष्ट्या फायदेशीर आहे. घर खरेदीसाठी लागणारी कर्जव्यवस्था सुलभ आणि परवडणारी करण्यावरच या योजनेचा भर आहे. PM Awas Yojana shahri 2.0 मुळे लाखो कुटुंबांचे पक्के घरांचे स्वप्न साकार होणार असून यातून देशातील घरकुलांची तुटही मोठ्या प्रमाणात भरून निघेल असा प्रशासनाचा दावा आहे. तर बघा, जे किरायाने राहतात, ज्यांच्याकडे घर नाही आहे त्यांच्यासाठी केंद्र सरकारने आणि राज्य सरकारने व्याजदरावरती त्यांना पैसे मिळणार आहेत. त्यांना फक्त 4% व्याज इतके येणार आहे. किती लाखाच्या कर्जावर? ते फक्त 8 लाखांच्या कर्जावर जे आहे फक्त 4% व्याज इतकं येणार आहे. म्हणजे 4% व्याज त्यांना द्यावं लागणार आहे, ते पण 12 वर्षापर्यंत. ठीक आहे. तर हे सर्वसामान्यांसाठी केंद्र सरकारने आणि राज्य सरकारने एक दिलासादायक घर घेण्यासाठी एक आनंदाची गुड न्यूज दिली आहे. ठीक आहे, गुड न्यूज म्हणू शकता तुम्ही, गुड न्यूज दिली आहे. ठीक आहे. तर ही होती सामान्यांसाठी केंद्र सरकारने आणि राज्य सरकारने मिळून दिलासादायक जे गुड न्यूज आहे ही त्यांनी केंद्र सरकारने आणि राज्य सरकारने दिली आहे. ठीक आहे. तर मंडळी, हीच होती आजची माहिती. तर मंडळी, माहिती जर समजली असेल आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करून माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मंडळी, अशीच नवीन नवीन माहिती आणि योजनाबद्दल माहिती घेऊन भेटूया आपण उद्याला. जय हिंद, जय महाराष्ट्र.